लेखक सुरेशचंद्र वारघडे लिखित वाघ्याच्या वाडीचा व्याघ्रभक्षक, भाग दुसरा. शेवटी आम्ही दुर्गामाईला जाण्याचा बेत रहित केला. धरणाचं पाणी पोटभर पिऊन आम्ही परतीचा मार्ग स्वीकारला. पावलावर जुलूम जबरदस्ती करीत कसं तरी एक एक पाऊल टाकीत आम्ही पुन्हा मारुती पाटलाच्या ओसरीत आलो. ओसरीतलं भाकरीचं गाठोडं मारुती पाटलानं आढ्याला टांगलं होतं. ते त्यानं काढून दिलं. त्यावर आम्ही तुटून पडलो. तरी आमची भूक क्षमली नाही. मारुती पाटलाच्या हे लक्षात येताच त्यानं आपल्या वृद्ध बायकोला आम्ही नको म्हणत असतानाही भाकरी थापायला लावल्या. या नाचणीच्या गरम गरम भाकरी आणि हुलग्याचं कढण पोटात ढकललं. वर तांब्याभर पाणी रिचवलं. तेव्हाच आमचा आत्मा थंडावला. असाच दुसरा प्रसंग हाडावळा डोंगर चढून वरसुमाईच्या टेकडीवर गेल्यावर अनुभवास आला. पुण्यावरनं निघताना आम्ही बरोबर 2 ब्रेड आणि लसणाची चटणी नेली होती. चढाईमुळे आम्ही चांगलेच दमलो. वरसुमाईच्या डोंगरावर गेल्यावर पोटात भुकीचा वणवा पेटला. पाव आणि चटणी चौघांच्या पोटात कोणत्या कोपऱ्यात दडली ते समजले नाही. वरसुमाईच्या कुंडातलं पाणी पोटभर प्यायलं तरी पोटातला वणवा रिझेना. खाली उतरून आम्ही पिपरवाडीत आलो. तेथून डोंगरा डोंगरानं 12-13 किलोमीटर पायपीट करून दुर्गामाईच्या जंगलात आम्हाला जायचं होतं. परंतु पोटात भरण्यासाठी बरोबर इंधन घेणं जरुरीचं होतं. त्यासाठी एका गरीब आदिवासीच्या झोपडीत डोकावलं. झोपडीत मध्यम वयाची एक आदिवासी महिला भाकर खात होती. 4-5 भाकरी देता का म्हणून तिला विचारलं. क्षणाचाही विचार न करता ती लगबगीनं उठली. ज्वारीचं पीठ मळून तिनं आम्हाला 10 भाकरी व लाल मिरचीचा गोळा वाटून दिला. त्या बदल्यात 20 रुपयाची नोट तिला देऊ लागलो. परंतु भाकरीचे पैसे घेणं पाप समजून तिनं ते घेतले नाहीत. या अन्नपूर्णेचं नाव होतं श्रीमती जानकीबाई डगळे. धान्यात भेसळ, काळा बाजार व साठेबाजी ही पापं करून मिळवलेल्या पापांच्या पैशाच्या राशीवर लोळणाऱ्या व्यापारी वृत्तीच्या कृतघ्न शहरी माणसांपेक्षा ही गरीब आदिवासी माणसं मला आभाळा एवढी श्रीमंत वाटली. मारुती पाटलानं मारलेला नरभक्षक ढाण्या असून त्याचं कातडं जुन्नरच्या रावसाहेब बुट्टे पाटलाकडं असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार बुट्टे पाटलाचं घर शोधून त्यांच्या घरी गेलो. रावसाहेबांचे पणतू ॲडव्होकेट राजेंद्र शरद बुट्टे पाटील भेटले. त्यांनी मारुती पाटलानं मारलेल्या कुकडेश्वरच्या नरभक्षकाची आणि रावसाहेबांनी शिवनेरीच्या पायथ्याला 1924 साली मारलेल्या ठाण्या वाघाची कातडी दाखवली.
मारलेल्या ढाण्या वाघाबरोबरचा फोटो व प्रशस्तीपत्रक दिले. मारुती पाटलाकडे ही फडक्यात बांधलेली प्रशस्तीपत्रे मी पाहिली, परंतु वाळवीनं त्यांचा भुगा केला होता. ती छापण्याच्या अवस्थेत नसल्यानं छापली नाहीत. 1943 साली तात्या इनामदारानं बोरघरच्या डोंगरात भीमाशंकरचा नरभक्षक मारला होता. 12 ते 13 वर्षा अगोदर कुकडेश्वरचा नरभक्षक बोरघरच्या पलीकडे फुलवड्याच्या डोंगरात मारुती पाटलानं मारला. हा एक योगायोग होय. आभाळाच्या छताखाली झोपडी बांधून निसर्ग आणि आदिवासींच्या सहवासात कायमचं राहावं हे माझं फार दिवसांचं स्वप्न आहे. जंगलात गेलो की हे स्वप्न मनात पुन्हा पुन्हा डोकावू लागतं. घरी जायला मन नकार देतं. स्वार्थापोटी विद्रूप केलेल्या शहरातल्या विधवा टेकड्या, गटारगंगा बनलेले नदीचे किनारे, या गटारगंगेत उभ्या असलेल्या झोपडपट्ट्या, आकाशात घुसलेल्या राक्षसी इमारती, मोटारींचे कर्णकर्कश आवाज आणि त्यांतून बाहेर पडणारा विषारी धूर, या चक्रव्यूहात पुन्हा परतायची इच्छा होत नाही. जाच असलेल्या सुनेला जसं माहेराहून सासरला जावंसं वाटत नाही, अगदी तशीच मनाची अवस्था होते.